एकदम बरोबर आहे. आणि तिकडं स्वस्त पण भेटतं आणि तिकडनंच घेऊन लोक इथं येऊन महाग विकतात ते दादा. आणि श्रीकांत दादा म्हणताय, ताई पाच मार्च दोन हजार वीसला दोन लाखाचा लेडीज ड्रेस मटेरियलचा माल आणला होता गुजरातवरून आणि वीस मार्च दोन हजार वीसला लॉकडाऊन झालं. त्यानंतर दोन वर्ष तसाच माल पडून राहिला. नंतर साठ सत्तर हजार विकला. हा ना, बघा दोन लाखाचा मटेरियल मानलं तुम्ही दादा. आणि तुमचं काय म्हणताय दादा, मी दुकान एक टाकलं, ठीक आहे, अं, किती तुम्ही पाच मार्चला म्हणताय ना, आणि वीस मार्चला लॉकडाऊन झालं. मी अठरा अठरा मार्चला दादा दुकान घेतलं आणि त्या दुकानाची चावी घेतली माझ्या हातामध्ये. तिथं असं लोंबकळत होतं त्याचे पार म्हणतात ना हत्यारं नाही का, म्हणजे आपले स्विच बोर्ड वगैरे ना सगळं असं लोंबकळत होतं, काहीच काम नव्हतं केलेलं. पहिला माणूस कसा काम करत होता का माहिती. तर अठरा अठरा तारखेला दुकान घेतलं अठरा मार्चला. आणि बॅड लक बघा आमचं किती, जसं तुमचं बॅड लक झालं ना दादा, तसंच आमचंही बॅड लक झालं. एकवीस मार्चला तर लॉकडाऊन झालं. तीन दिवसात दुकान बंद झालं. तीन महिन्याचं घरातून भाडं भरलं. आणि ते दुकान बघण्यासाठी लांबून यायचो आम्ही. तर म्हणतात ना पेनल्टी लावत होते त्यावेळेस पोलीस लोक, बाहेर निघून नव्हते देत, काही नव्हते, पेट्रोल भेटत नव्हतं, किती साऱ्या गोष्टींना फेस करावं लागत होतं. पाच पाच हजार रुपये पेनल्टी होती गाड्यांवरती. आणि त्या त्याच्यामध्ये इतकं म्हणतात ना खूप परेशानीमध्ये झालं. त्याचं भाडं बनलं लावलं, त्याच्यानंतर पुन्हा उभा राहिलो, पुन्हा सगळ्या गोष्टी केल्या सगळं. आणि त्या टायमाला लॉकडाऊन होतं दादा. लॉकडाऊनमध्ये जिथं आपल्याला पाच दहा हजारामध्ये आपलं काम होणार आहे इलेक्ट्रिशियनचं वगैरे, तर तिथं पंधरा पंधरा वीस वीस आणि पंचवीस पंचवीस हजार.